नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण इयत्ता सातवीच्या वर्गाची इंग्लिश या विषयाची पायाभूत चाचणी 2024-25 प्रश्नपत्रिका उत्तरांसहित अभ्यासणार आहोत. तुम्हाला जर सातवीच्या वर्गाची मराठी, गणित, इंग्लिश या विषयांची पायाभूत चाचणी प्रश्नपत्रिका अभ्यासायची असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्लेलिस्ट देण्यात आलेली आहे. ती लिंक ओपन करा आणि इतर विषयांच्या प्रश्नपत्रिकेचा देखील सराव करा. पहा, या ठिकाणी क्वेश्चन नंबर आणि त्यांना किती मार्क्स देण्यात आलेले आहेत ते दिलेले आहे. एकूण 60 गुणांचा हा पेपर आहे. 10 गुण तोंडीसाठी आणि 50 गुण हे लेखीसाठी असणार आहेत. Oral section, question 1, respond the following question orally, 5 मार्क्ससाठी. 4 क्वेश्चनचे आन्सर द्यायचे आहेत. Question 2, read aloud the following passage, 5 मार्क्ससाठी आहे. How glass is shape, हा जो पॅसेज आहे तो व्यवस्थित मोठ्या आवाजात वाचायचा आहे. तोंडी परीक्षेचे हे प्रश्न आहेत. Writing section, question 3, frame WH question by using the following words, 5 मार्क्ससाठी. बघा, ब्रॅकेट्समध्ये how, when, where, who, what हे वर्ड्स दिलेले आहेत. तुम्हाला योग्य वर्ड निवडून सेंटेन्समध्ये लिहायचे आहे. What is your name? Second, how old are you? Third, where do you live? Four, when do you come to school? आणि 5, who is your best friend? Question 4, match the underline words in column A with their correct parts of speech in column B. Column A आणि कॉलम बी देण्यात आलेला आहे. मध्ये आन्सर लिहायचे आहे. फर्स्ट आहे the train stop at the station, stop verb येते. Second, Vinay is the tallest boy, Vinay noun. Third, the cow is a useful animal, युजफुलला underline केलेली आहे, युजफुल आहे adjective. 4, they are true friends, they pronouns. आणि 5 नंबर आहे Riya is walking slowly, स्लोलीला underline केलेली आहे, slowly adverb. Question 5, 5 मार्क्ससाठी आहे. पॅसेज रीड करायचा आहे आणि त्यावर आधारित क्वेश्चन आन्सर कंप्लीट करायचे आहे. त्या ठिकाणी आपण लिहून घेतलेले आहे. Question 6, read the following passage and do the activity, 8 मार्क्ससाठी. पॅसेज वाचायचा आहे आणि पॅसेजवर आधारित ॲक्टिव्हिटी कंप्लीट करायची आहे. व्हिडिओला घाई होत असेल तर व्हिडिओ थांबून व्यवस्थित सर्व प्रश्नपत्रिका वाचायची आहे. क्वेश्चन 6मधील A question, complete the following sentence by choosing the correct option, 2 मार्क्ससाठी आहे. फर्स्ट सेंटेन्स, तिथं 3 ऑप्शन दिलेले आहे, बी नंबरचं ऑप्शन करेक्ट आहे.
Second sentence, the rich young man offer to pay dot dot coins. त्याचे सी ऑप्शन करेक्ट आहे 8. B question, arrange the following sentence according to their sequence from the passage, 4 मार्क्ससाठी. पहा, त्या ठिकाणी काही सेंटेन्स दिलेले आहे, त्यांचे क्रमांक चुकलेले आहेत. तुम्हाला पॅसेजमध्ये आहे त्याप्रमाणे योग्य क्रम द्यायचा आहे. त्या ठिकाणी आपण क्रमांक लिहून घेतलेले आहेत आणि ॲन्सर त्या पद्धतीने लिहिलेला आहे. C question, write the reason, 2 मार्क्ससाठी. Question 7, read the poem carefully and do the activity, 5 मार्क्ससाठी. Play by day and night पोयमचं name आहे. पोयमवर आधारित एक question, write whether the following statement are true or false, 2 मार्क्ससाठी. First, all the children are happy, true. Second sentence, children want to make an onion ring, false. B question, write 2 action words from the poem, 2 मार्क्ससाठी आहे. कोणतेही 2 ॲक्शन वर्ड त्या ठिकाणी लिहायचे आहे. Bring, come, make, talk, laugh, dance, sing, कोणतेही तुम्ही 2 लिहिले तरी चालणार आहे. C question, write 1 pair of rhyming words from the poem, 1 मार्क्ससाठी. All, ball, sing, ring. Question 8, arrange the steps given below in the correct sequence to make your one video on YouTube channel, 8 मार्क्ससाठी. यूट्यूब चॅनलवर एक व्हिडिओ टाकण्यासाठी असणाऱ्या स्टेप्स सिक्वेन्सप्रमाणे तुम्हाला लिहायचे आहेत. या ठिकाणी स्टेप्स दिलेल्या आहेत पण त्यांचे सिक्वेन्स चुकीचे आहे, आपल्याला योग्य सिक्वेन्सप्रमाणे ते लिहायचे आहे. फर्स्ट आहे choose your topic and target audience. Second, plan your video content, recording and editing tools. Third, get ready to shoot and prepare your stage. Fourth number, edit your YouTube video and improve it. 5, upload your YouTube video and share it. Question 9, complete the story with the help of words given below, 6 मार्क्ससाठी आहे. ब्रॅकेट्समध्ये काही वर्ड्स दिलेले आहे, योग्य वर्ड्सचा उपयोग करून तुम्हाला स्टोरी कंप्लीट करायची आहे.
Question 10. Write 8 sentence about your city, town, village. पहा, आपण ज्या ठिकाणी राहत आहोत त्या गावाविषयी किंवा शहराविषयी तुम्हाला 8 सेंटेन्स लिहायचे आहेत. त्या ठिकाणी मुद्दे दिलेले आहेत: name, location, house, population, profession, climate, life, features. या मुद्द्यांना आधारून तुम्हाला सेंटेन्स लिहायचे आहेत. पहा विद्यार्थी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून यापुढचे जे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ मी यूट्यूबवर टाकेन त्याची नोटिफिकेशन अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल.